शेतकरी बांधवांनो, हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यावेळी सरकारने एक मोठा तांत्रिक बदल केला आहे. तुम्ही पाहिले असेल की मागील हप्त्यावेळी अनेकांचे पैसे रखडले होते. त्याचे कारण म्हणजे अनेक लहान बँकांचे मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण झाले. यामुळे IFSC code बदलले आणि तांत्रिक घोळ निर्माण झाला. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी फक्त 12 प्रमुख बँकांची यादी तयार केली आहे. यामध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India आणि पोस्ट ऑफिस पेमेंट बँक यांसारख्या विश्वसनीय बँका आहेत. तसेच खाजगी क्षेत्रातील HDFC, ICICI, Axis, Kotak Mahindra, Indian Bank आणि येस बँकचाही समावेश आहे. या बँकांची निवड करण्यामागे एकच उद्देश आहे, गती. सरकारने इथून बटन दाबले की क्षणात तुमच्या खात्यात टॅली होऊन पैसे जमा झाले पाहिजेत. जर तुमचे खाते या 12 बँकांबाहेर असेल, तर कदाचित तुमच्या हप्त्याला काही तासांचा विलंब होऊ शकतो. त्यामुळे घाबरून न जाता आपली बँक माहिती तपासा. स्वतः फडणवीस साहेबांनी या बँकांशी समन्वय साधला आहे, जेणेकरून तांत्रिक अडचणीमुळे कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही.